Mohit Kamboj यांनी विधानसभेत ईव्हीएम घोटाळा केला असा आरोप माळशिरसचे आमदार उत्तम जानकरांनी केलाय. झालेल्या निवडणुकांमध्ये ईव्हीएम मशीनची जबाबदारी मोहित कंबोज यांच्यावर होती. त्यांनी राज्यात ईव्हीएम घोटाळा करून मोठ्या संख्येनं भाजपला जागा निवडून दिल्या असा आरोपही जानकरांनी केलाय.
ज्याही दिवशी मोहित कंबोज यांनी प्रदेशाध्यक्ष बावनकुळे आणि देवाभाऊ दोघांनाही निकालाच्या दिवशी उचलून घेतलं आणि त्यांचे शब्द बारकाईनं बघा, हा एकच टक्का पुरावा समजा. क्या बोला था एक सौ बीस, काय संबंध या मोहित कंबोजचा, कोण हा मोहित कंबोज? परंतु मी ठामपणानं सांगतो की या सगळ्या मशिनरींची जबाबदारी ज्याच्यावरती सोपवलेली होती आणि ती चोखपणानं पार पाडली तो हा मोहित कंबोज आहे.